आज दुपारपासून जळगाव शहरातले नगरसेवक, नंतर आमचे सर्व पदाधिकारी, सगळे आमच्या आघाड्यांचे प्रमुख याची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती आणि सर्वांसोबत निव निवडणुकीच्या बाबतीमध्ये त्याच्या रचनेसंदर्भामध्ये सविस्तर चर्चा या ठिकाणी झालेली आहे. आमचा यावेळेला संकल्प आहे की जळगावला मागच्या वेळेला आम्ही साठ पासष्ट हजारांनीच पुढे या ठिकाणी होतो, मताधिक्य आमचं या ठिकाणी होतं. यावेळेला आम्हाला जळगाव शहरामध्ये एका लाखाच्या वर मताधिक्य घ्यायचं आहे, पण वीस टक्के मतं असेही वाढलेले आहेत. त्यामुळे मला वाटतं हा आकडा आम्हाला एक लाख ते सव्वा लाखापर्यंत न्यायचा आहे आणि म्हणून आमचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत. आपल्याला कल्पना आहे भारतीय जनता पक्षामध्ये काही निवडणूक लागली म्हणूनच नाही तर पाचही वर्ष आम्ही प्रयत्न करत असतो. संघटनात्मक काम असतं, पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, वॉरियर, सुपर वॉरियर असे मिळून जवळपास बत्तीस हजार तीस हजार कार्यकर्त्यांची टीम आमच्या एकेका विधानसभा मतदारसंघामध्ये तयार आहे, ती काम करते आहे दररोज. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्हाला या दोन्ही मतदारसंघामध्ये रावेर आणि जळगाव या ठिकाणी पाच लाखाचं मताधिक्य दोन्ही ठिकाणी आम्हाला घ्यायचं आहे, पाच पाच लाखाचं, आणि ते सहज शक्य आहे. कारण मागच्या वेळेला आम्ही पावणे पाच लाखापर्यंत पोहोचलो होतो, तिकडच्या मतदारसंघात आम्ही साडेचार लाखापर्यंत पोहोचलो होतो रावेर मतदारसंघामध्ये. आणि आमचा हा संकल्प आहे की आम्ही पाच लाखाच्या वर सर्व मतदारांच्या भरोशावर, कारण त्यांचा विश्वास भारतीय जनता पक्षावर आहे, त्यांचा विश्वास मोदीजींवर आहे, त्यामुळे सहज शक्य होईल.
भाऊ, ठाकरे गटाचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर ठाकरे गटाचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर या ठिकाणी भाजपमध्ये कुठेतरी धाकधूक वाढली अशी चर्चा आहे, कारण गेल्या तीन दिवसापासून तुम्ही जिल्ह्यात आहे आणि सलग बैठका सुरू आहेत.
मला वाटतं आता निवडणुकाला आम्ही घरी बसणार आहोत का? आपल्याला कल्पना आहे कोणती निवडणूक आम्ही एवढे सहज घेतो का? महापालिकेमध्ये आम्ही अठ्ठावन्न लोक निवडून आणले, चौऱ्याहत्तरपैकी त्या का घरी बसून आले का? मला वाटतं की भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, केडर बेस पार्टी आहे. आमच्याकडे बाराही महिने म्हणजे ही निवडणूक लोकसभेची झाली की पुढची आम्ही तयारी करतो, पुढच्या कार्यकर्त्यांची नियुक्ती आम्ही त्या ठिकाणी करतो. आणि म्हणून इथे धाकधूक दुकधूक काही नाही, आम्हाला पाच लाखाच्या वर मताधिक्य घ्यायचं आहे, त्यासाठी आमच्या जोरदार तयारी या ठिकाणी चाललेली आहे.
जगजित सिंह भाजपचे, त्यांच्या पत्नी ज्या आहेत अर्चना पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला आहे. आता घड्याळ चिन्हावर लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे.
काय वाईट काय, चांगलं आहे ना. असं अनेक ठिकाणी झालं आहे, काही ठिकाणी उमेदवार या पक्षाचे त्या पक्षावर लढत आहेत, काही पक्ष चिन्ह दुसरं घेतलेलं आहे, झालेलं आहे, त्यात वाईट काय आहे, चांगलं आहे.
हो, महादेव जानकरांचा महादेव जानकरांना फाटका माणूस म्हणाले होते, मात्र त्यांची संपत्ती जी पाच कोटी असल्याचं त्यांनी प्रतिज्ञापत्रामध्ये नमूद केलेलं आहे. तर सोशल मीडियामध्ये चर्चा होते नेमकी की ते फाटका माणूस कसा बुवा अशी महादेव जानकरांची.
नाही त्या बाबतीत त्यांच्या संपत्तीच्या बाबतीमध्ये मला माहिती नाही, त्यामुळे मला कुठली माहिती नाही.
भाऊ, राम राम सातपुते बोलले होते भाऊ, राम सातपुते एका ठिकाणी बोलले, समर्थकांना बोलले होते की मतदान झालंच पाहिजे असा त्यांनी दम दिला होता आणि हा व्हिडिओ पण व्हायरल झाला आहे आता राम सातपुतेंचा.
जाऊ दे, काय राम सातपुते.
भाऊ, रावेर मतदारसंघातले खा आमदार आणि खासदार यांची बैठक झाली आपल्या समोर.
हां,
नेमकं त्यांच्या मनामध्ये नाराजी होती एकामेकांची, ती नाराजी दूर झाली का कशा पद्धतीने?
कोणाची कोणाची?
चंद्रकांत पाटील आणि रक्षा
रक्षा खडसे आणि चंद्रकांत पाटील यांच्या.
नाही नाही, चंद्रकांत पाटलांचा विषय वेगळा होता. ते सकाळीच मला भेटायला इथे आलेले होते जळगावला, पण मला यायला उशीर झाला. आम्ही त्या ठिकाणी भेटलो. मी सांगितलं की बाबा आपल्याला काम करावं लागेल, आपण सगळे सोबत आहोत, आपणही शिंदे गटामध्ये या ठिकाणी आहात, तुम्ही अपक्ष जरी असलात तरी ते चंद्रकांत पाटील आमदार आमच्यासोबत आहेत. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की आपण आपली सर्व टीम आमच्यासोबत राहावं आणि मला वाटतं ते त्यांनी मान्य केलेलं आहे. सुरुवातीच्या मिटिंगमध्ये मान्य केलं आहे की मला शेवटी काम मोदीजींचंच करायचं आहे, भाजपचंच करायचं आहे, मतदान आम्ही कमळालाच करणार आहोत. पण त्यांची काही नाराजी होती ती त्यांनी त्यावेळेला बोलून दाखवली होती. पण आजच्या आज भेटीचं कारण की थोडं वेगळं होतं, पण आता ते तयार झालेले आहेत आणि ते आमच्यासोबत आहेत.
भाऊ, आज दोघांना आपण एकत्र बसवलेलं आहे, त्यांची मन मिलन झाले का किंवा त्यांच्याविषयी तो
नाही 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 आपला गैरसमज झाला कधी. चंद्रकांत पाटील गेल्यानंतर जवळपास पाऊण तासांनी रक्षाताई या ठिकाणी आल्यात, त्यांच्या समोरासमोर कुठेही बैठक झाली नाही आणि मागच्या वेळेला बैठकीमध्ये आम्ही सगळे सोबतच होतो.
स- भाऊ, ते असं म्हटले चंद्रकांत पाटील की खडसे जर भाजपमध्ये आले तर त्यांचं वेगळ्या पद्धतीने आमच्या स्टाईलने स्वागत करू.
कोण
चंद्रकांत पाटील.
चंद्रकांत पाटलांनी सांगितलं.
स्वागतच करणार आहेत ना, पण ते येतील तेव्हा ना.
अहो, वेगळ्या स्टाईलने करू.
अजून त्याचं अजून ठरू तर द्या, काहीतरी मुहूर्त काढू द्या, ठरू तर द्या. हे सगळं जर तर म्हणजे या मावशीला मिशा असत्या तर असं प्रकरण झालेलं आता आहे सध्या. अजून त्या संदर्भामध्ये कुठेही वाच्यता नाही, कोणी काही बोललेलं नाही आहे. हे फक्त मीडियामधूनच येतं आहे, प्रवेश करणार प्रवेश करणार. ते येतील तेव्हा कोणी कसं स्वागत करतं ते बघू.
भाऊ, पंचवीस एप्रिल.
आता इकडे जळगावचा उमेदवार बदलला जाईल अशी चर्चा आहे.
हां,
एटी नानांनी आज तुमची भेट घेतली आहे, ते नाराज होते गेल्या काही दिवसांपासून, आता ते आल्यामुळे
एटी नाना आले, पारोळ्यातले माजी नगराध्यक्ष आले, दोघं तिघं अनेक लोक पारोळ्यातले मला येऊन फोन करतायत, भेटतायत, बैठकी होत आहेत. आणि मी सांगितलं की पाच लाखाचं मताधिक्य आम्हाला क्रॉस करायचं आहे, त्यासाठी आम्ही सगळ्याच तालुक्यामध्ये प्रयत्न करतो आहोत आणि हे सहज शक्य आहे. याच्यामध्ये काही तुम्हाला काही मी कधी खोटं बोलत नाही किंवा माझा आकडा कधी फार चुकत नाही, आपल्याला कल्पना आहे. निवडणुकीअंती आपल्याला ते कळेल, कारण लोकांचीच मानसिकता आहे, मतदारांची मानसिकता आहे, सर्व तरुणांची मानसिकता आहे की यावेळेला पुन्हा मोदींना पंतप्रधान करायचं आहे, या देशाला महाशक्ती करायचं आहे, या देशाला विश्वगुरू करायचं आहे. आणि म्हणून सगळ्यांची मानसिकता हीच आहे की आता फक्त कमळाचं बटन आम्हाला दाबायचं आहे.
हो, एटी नानांनी तुमची भेट घेतली आज, त्याच्यामुळे उमेदवारी बदलणार जाणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत नेमकं, कारण बऱ्याच दिवसानंतर एटी नाना आज आले.
तुमच्याकडेच अशा चर्चा आलेल्या आहेत, आमच्याकडे तर कुठल्या अशा चर्चा नाहीत. ना माहीत, मला माहीत नाही, तर माझ्याकडे काही माहिती नाही, कारण त्यांनी सांगितलं आहे की त्यांचा संपर्क वरती आहे, खालच्या लोकांशी ते फार संबंध ठेवत नाही.
महायुतीच्या मेळाव्यामध्ये खरं तर प्रहारचं देखील नाव पाहायला मिळतंय. महायुतीच्या मेळाव्यामध्ये प्रहारचं देखील नाव पाहायला मिळतंय. काल भुसावळमध्ये आमदार संजय सावकारे यांनी आपल्यासोबत आता प्रहार नाही असं म्हटलेलं आहे. कार्यकर्त्यांमध्ये कुठे संभ्रम आहे, प्रहार सोबत आहे किंवा नाही महायुतीसोबत?
ठीक आहे, मला संजय सावकर काय म्हटले मला माहीत नाही. आता प्रहारने मला वाटतं अमरावतीमध्ये वेगळी भूमिका घेतलेली आहे, त्यांनी त्यांचा उमेदवार त्या ठिकाणी उभा केलेला आहे. पण तरी या संदर्भामध्ये देवेंद्रजी आहेत, शिंदेसाहेब आहेत, अजितदादा आहेत, हे त्यांच्याशी बोलून निर्णय करतील. चला मला जाऊ.
जगजित सिंह भाजपचे, त्यांच्या पत्नी ज्या आहेत अर्चना पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला आहे. तर घड्याळ चिन्हावर लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे.
काय वाईट काय, चांगलं आहे ना. असं अनेक ठिकाणी झालं आहे.
भाऊ रावेर
काही ठिकाणी उमेदवार या पक्षाचे त्या पक्षावर लढत आहेत, काही पक्ष चिन्ह दुसरं घेतलेलं आहे, झालेलं आहे, त्यात वाईट काय आहे, चांगलं आहे.
भाऊ, महादेव जानकरांचा महादेव जानकरांना फाटका माणूस म्हणाले होते, मात्र त्यांची संपत्तीची पाच कोटी असल्याचं त्यांनी प्रतिज्ञापत्रामध्ये नमूद केलेलं आहे. तर सोशल मीडियामध्ये चर्चा होती नेमकी की ते फाटका माणूस कसा बुवा अशी महादेव जानकरांची.
नाही, त्या बाबतीत त्यांच्या संपत्तीच्या बाबतीमध्ये मला माहिती नाही, त्यामुळे मला कुठली माहिती नाही.
भाऊ राम राम सातपुते बोलले होते, भाऊ राम सातपुते एका ठिकाणी बोलले, समर्थकांना बोलले होते की मतदान झालंच पाहिजे असा त्यांनी दम दिला होता आणि हा व्हिडिओ पण व्हायरल झाला आहे आता राम सातपुतेंचा.
ते जाऊ दे, काय राम सातपुते.
भाऊ रावेर मतदार.